ओके. नमस्कार. आपण बघतो की हिरा हा आपण रत्न वापरतो, बरोबर? हिऱ्याची किंमत लाखो रुपये आहे, हे सर्वांना माहिती आहे. आता वनस्पती शास्त्रांमध्ये इतक्या सुंदर गोष्टी आपल्याला शास्त्रांमध्ये दिलेल्या आहे की त्याचा आपल्याला अनुभव माहीत नाही आहे. शुक्र ग्रह हा आपल्याला लक्झरी लाईफ देतो, चैनीचं शास्त्र देतो, विदेश भ्रमंती करतो, लक्झरी लाईफमध्ये चांगले कपडे, चांगले आभूषणं वापरतो. पण हा जर शुक्र खराब झाला तर आपलं आयुष्य बिना पैशांचं होतं. पैशांशिवाय आपल्याला कुठल्याही गोष्टी आपल्याला घेता येत नाही. तर ज्या वेळेस लग्नपत्रिकेनुसार आपला शुक्र खराब होतो, चतुर्थस्थानांमध्ये, तृतीय स्थानांमध्ये ज्यावेळेस शुक्र खराब होतो त्यावेळेस आपण अनेक व्याधींनी, अनेक गोष्टींनी आपण ग्रासलेलो असतो. तर वनस्पती शास्त्रांमध्ये जर आपल्याला लक्झरी लाईफ जगायची आहे, आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये शुक्र ॲक्टिव्ह करायचा आहे, तर बघा ही शून्य निशुल्क असणारी निसर्गाने दिलेली वनस्पती अर्थात शरफुंखा आहे. बाजारामध्ये हिचं मूळ किती रुपयांना, 1000, 1500, 2000, 10,000 रुपयांना सुद्धा विकलं जातं. पण आपल्या या निसर्गाने आपल्याला हे मोफत दिलेलं आहे. या वनस्पतीची मूळ पूर्व भाद्रपदा या नक्षत्रावर धारण केल्याने आपल्याला शुक्र बलवान होण्यास मदत मिळते आणि हा शुक्र इतका प्रभावीपणे बलवान होतो की त्याने मनुष्याच्या प्रत्येक व्याधी या मुक्त होऊ शकतात, असं आपल्याला धर्मग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून धर्मग्रंथांच्या आधारेनुसार या वनस्पती आपण जवळ ठेवल्याने सुद्धा त्याचे चांगले रिझल्ट्स येतात. याचे जे बिया आहे, याच्या ज्या गोष्टी आहेत, या आंघोळीमध्ये टाकल्याने याचे अनुभव आपल्याला चांगले येतात. काय करायचं आहे, लहान मुलगा रडत असेल ना, खूप रडत असेल, खूप त्रास देत असेल ना, याचं मूळ किंवा ही शेंग त्याला चांदीच्या लॉकेटमध्ये घालून द्या. तो मुलगा रडणं कमी करेल, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील. इतके चांगले गुण या वनस्पती शास्त्रांमध्ये याचे दिलेले आहेत. तसेच याचे पानं, याचं मूळ, याचं पंचतत्व. पंचतत्व म्हणजे काय? खोड, मूळ, पान, साल, याला पंचगव्य म्हणतात किंवा पंचतत्व म्हणतात किंवा पंचांग म्हणतात. याचं चूर्ण बाजारामध्ये इझिली अवेलेबल असतं. याचं अंघोळीने सुद्धा दिवसाची सुरुवात उत्तम होते, व्यवसायामध्ये प्रगती चांगली होते. असं आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये शरफुंखा या वनस्पतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
म्हणून ही वनस्पती खूप इम्पॉर्टंट आहे. वनस्पतीशास्त्रांमध्ये, ज्योतिषशास्त्रांमध्ये, वास्तुशास्त्रामध्ये या वनस्पतीला खूप महत्त्वाचं आहे. चंद्राच्या 27 बायका आहेत, सगळ्यांना माहिती आहे ना, नक्षत्र म्हणतात. कुठल्याही स्वनक्षत्रावर धारण केल्याने सुद्धा अनेक प्रकारच्या ज्या व्याधी असतात, ह्या व्याधीसुद्धा आपल्या कमी होतात. तर नक्कीच वनस्पतीशास्त्रांचा अनुभव आपण घेऊ शकतात, त्यांचं रहस्य जाणून घेऊ शकतात, त्यांचं जीवन, त्यांचं चिंतन आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप आहे. आयुर्वेदामध्ये शरफुंका ही वनस्पतीचा काढा ज्या लोकांना ब्लड कॅन्सर आहे, ज्या लोकांना तोंडाचा कॅन्सर आहे, HIV सारख्या मृत्यूशी झुंज देणाऱ्या सुद्धा आजार आहेत, अशांसाठी सुद्धा हा काढा वैद्य योग्य मापामध्ये ठरवतात. याचा जो काढा आहे जून ते ऑगस्टपर्यंत याचा काढा घेतल्याने HIV सारखी व्याधीपासून आपण मुक्त होऊ शकत नाही, पण दीर्घ आयुष्य आपण 100% होऊ शकतो. केस असतील, डोळ्यांचा त्रास असेल, पोटाचा त्रास असेल, यासाठी सुद्धा शरफुंका ही वनस्पती खूप महत्त्वाचं काम करते. तर सर्वांनी वनस्पतीशास्त्राचा अभ्यास करावा, त्याचं अध्ययन करावं आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा प्रकाश करून घ्यावा, हीच आपण भगवान धन्वंतरींच्या चरणी प्रार्थना करूया आणि आपली दक्षिण भारतातली ही यात्रा पुढे जाऊया. धन्यवाद.